नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या मिस महाराष्ट्र स्पर्धेसाठी जळगाव जिल्ह्यातील बोदवड येथील माहेर असलेले शिल्पा देशमुख गावंडे या महिलेचं नामांकन झालेलं आहे. सदर या महिलेला आपल्या एका मताने महाराष्ट्राच्या सर्वोत्कृष्ट महिला मिस महाराष्ट्र या स्पर्धेत निवड करण्यासाठी आपण एक वेबसाईटवरून सदर महिलेला मतदान करून विजयी बनवावं आणि आपल्या जिल्ह्याचं, तालुक्याचं नाव लौकिक करावं ही विनंती. शिल्पाला मत देण्यासाठी जाणून घ्या काय प्रोसेस आहे सदरच्या शिल्पाच्या स्वतःच्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.
Being a mother has taught me strength, patience, and unconditional love. Being a professor has shaped me into a leader who inspires others to grow. And today, I'm proud of to add one more chapter to my journey, being a finalist of Mrs. Maharashtra by Diva Pageant. This experience is more than a title. It's a celebration of every woman who balances her dream with her responsibility and still chooses to shine. I stand here embracing every role I play as a mother, as a mentor, and now a Diva Pageant finalist for Mrs. Maharashtra. It's a reminding myself and every woman that is never too late to follow your passion and redefine your own identity.
थंडी तर अजून सुरू झाली नाहीये, मग या घोंगड्या कशासाठी?
ही वेबसाईट आहे मित्रांनो, यावर क्लिक करा आणि आपले मत शिल्पा देशमुख गावंडेला द्या. धन्यवाद.
देवानेच निर्माण केलं.
हो स्वामी, अहो हे सगळं देवानेच निर्माण केलंय, देवानेच निर्माण केलंय.
आणि वाईटपणा?
देवानेच.
स्वामी, जसा दिवस आहे तशी रात्र आहे, जसा पांढरा रंग आहे तसा काळा रंग आहे, तसंच जसा चांगुलपणा आहे.